महायुतीतला नाशिकचा तिढा आता सुटण्याच्या मार्गावर आहे. Girish Mahajan यांनी Bhujbal आंची भेट घेतलेली आहे. महायुतीतला नाशिकचा तिढा सुटण्याच्या मार्गावर, Girish Mahajan Bhujbal आंच्या भेटीला. महायुतीचा उमेदवार नाशिकमधून अजूनही जाहीर झालेला नाही. याच संदर्भात आता हालचालींना वेग आलेला आहे. मंत्री Girish Mahajan यांनी आता Bhujbal आंची भेट घेतलेली आहे. या भेटीनंतर आता नक्की काय घडणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. अवघे तीन दिवस राहिलेले आहेत अर्ज भरण्यासाठी, मात्र अजूनही महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नाहीये नाशिकमधून. आणि आता याच संदर्भात मंत्री गिरीश महाजनांनी Bhujbal आंची भेट घेतली असून लवकरच हा तिढा सुटेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर जोडलू गेले जोडले गेलेले आहेत. किरण, काय अपडेट आहे?
तेजल, Girish Mahajan आता Bhujbal आंच्या भेटीला आलेले आहेत. खरं तर आपल्याला माहिती आहे की नाशिकच्या जागेवरती तिढा जो आहे तो निर्माण झालेला आहे, तो अद्याप सुटलेला नाही आणि त्याच दृष्टीने आज सकाळपासून Girish Mahajan हे नाशिक दौऱ्यावरती आहेत आणि ते विविध बैठका सुद्धा घेत आहेत. आता काही वेळापूर्वी पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही जागा म्हणजे नाशिकच्या जागेवरती उद्यापर्यंत निर्णय होईल अशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे आणि त्याच पत्रकार परिषदेनंतर आता ते काही वेळापूर्वी Bhujbal फार्मवरती Bhujbal यांना भेटायला आलेले आहेत.
जी
खरं तर Bhujbal सुद्धा नाशिकमधून हे एकूणच निवडणूक लढवण्यासाठी ही तयारी केलेली होती, पण या जागेवरती निर्णय होत नसल्याने त्यांनी आपली जी आहे उमेदवारी मागे घेतलेली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवरती Girish Mahajan आणि Bhujbal यांची भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण दोन तारखेला नाशिकमधून महायुतीकडनं नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही या लोकसभा मतदारसंघातील जे उमेदवार हे फॉर्म भरणार आहेत, अर्ज भरणार आहेत, कारण तीन तारीख हे लास्ट जे आहेत मुदत आहे, त्यामुळे दोन तारखेलाच महायुतीकडनं जे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे आणि त्यासाठीच उद्यापर्यंत नाशिकचा उमेदवार फायनल किंवा जाहीर होईल अशा पद्धतीचं एक अंदाज आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज Girish Mahajan विविध बैठका असेल हे घेताना आपल्याला बघायला मिळतोय आणि त्याच अनुषंगाने ते एक वरिष्ठ मंत्री आहेत Bhujbal त्यांच्या भेटीला आलेले आहेत. त्यामुळे या या बैठकीमध्ये नेमकं काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.